आम्ही सर्व प्रशासकीय यंत्रणांचा आणि त्यांच्या कार्यालय प्रमुखांचा ऑलरेडी आढावा घेतलेला आहे आणि पूर परिस्थितीवरती पूर्ण पाचही मंडळांमध्ये आपण सावधगिरीची भूमिका बाळगत आहोत.
सावंत साहेब बोला ना. येऊ, येतोय, नदीवरती आहे, लगेच आलो.
तसंच रेड लाईनच्या जवळजवळ ज्या वेळेला पाणी क्रॉस करेल त्यावेळेला जो अफेक्टेड एरिया असणार आहे आणि जो संभावित एरिया असणार आहे त्या भागामध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक असतील, बालक असतील आणि जे काही वैद्यकीय वैद्यकीय उपचारांची गरज असणारे जे नागरिक असतील त्यांना प्रथम प्राधान्याने आपण निवारा केंद्रामध्ये विस्थापित करणार आहोत आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था करणार आहोत.
म्हणजे आपण नेहमी भेटतो तिथंच ना? हो हो हो, येस येस येस, आलो आलो.
त्याच्यामुळे कोणालाही काळजी बाळगण्याची गरज नाही. अफवांवरती विश्वास ठेवू नका. प्रशासन वेळोवेळी आपल्याला सूचना देईल, त्यानुसार कृपया सूचनांचं पालन करून प्रशासनाला सहकार्य करा. आणि या परिस्थितीमध्ये एक जो आपल्याला एकमेकांसोबत सहकार्य करून जे आपल्याला मदत करायची आहे, प्रशासनाला आपण मदत केली तर प्रशासन आपल्यालाही तत्परतेने सेवा देऊ शकेल. मला सर्वांना आव्हान आहे की प्रशासनाच्या सूचनांवरती लक्ष ठेवा आणि अफवांवरती विश्वास न ठेवता आपण निश्चिंत राहा. प्रशासन आपल्या सेवेसाठी तत्पर आहे.
तर पुढील किती दिवस साधारण पाऊस पडू शकतो किंवा काय परिस्थिती अलर्ट?
आपल्याकडे झालेला तालुक्यातला पाऊस फक्त एकशे चोवीस एम एम आहे, बारा सेंटीमीटरच पाऊस झालेला आहे. परंतु कर्जत तालुक्यामध्ये जो काही डोंगराळ प्रदेश आहे त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. तिथे जवळपास अठ्ठावन्न ते साठ सेंटीमीटर पाऊस झाला आहे. त्याच्यामुळे तिथून हा प्रवाह जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्याला पाण्याचा इन्फ्लो जास्त वाढल्यामुळे रेड लाईनपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. तिथे पाऊस ओसरत आला आहे, त्यामुळे एक तीन चार तासांमध्ये हा पाऊस ओसरायला हवा असा अंदाज आहे. त्यामुळे खात्रीशीरपणे ज्यावेळेला आपल्याला I am डीकडनं सूचना येईल त्यानंतर आपल्याला ती कळवली जाईल.